शेतकरी बांधवांनो, आपल्या दुसऱ्या प्लॉटची येण चालू झालेली आहे, केळीच्या दुसऱ्या प्लॉटची. आणि त्या दृष्टिकोनातून आपण काय करायला लागलो आहे, तर केळीला औषधं सोडायचं जे आहे त्याचं प्लॅनिंग करायला लागलो आहे. आणि त्यासाठी आपण औषधं घेऊन आलेलो आहे. पोटॅश आहे, बोरॉन आहे आणि <clears throat> या पद्धतीची औषधं आपण आणलेली आहेत केळीच्या म्हणजे घडासाठी. आता हळूहळू काय झाले, गेल्या आठवड्यात मी व्हिडिओ टाकला होता की आपल्या केळीची येण चालू झाली. आता बऱ्यापैकी येण दिसायला लागलेली आहे केळीची आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला नियोजन करायचं आहे, कारण आपली केळी ही एक्सपोर्ट झाली पाहिजे मित्रांनो. केळीचं हे आपले सुरू पीक आहे. हे बघा, केळीचे अशा पद्धतीने येण चालू झालेले आहे आणि घडी चांगले पडत आहेत मित्रांनो. आता केळीचा म्हणजे कसं आहे, बुंदा वगैरे पण चांगला आहे. त्या दृष्टिकोनातून आपण हे बोरॉन, पोटॅश हे आपण केळीला सोडणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.